आज दिनांक एक डिसेंबर रोजी धम्मदीप हॉल, गोठेघर येथे धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था यांच्या वतीने भारतीय संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष अशोक नामदेव दुखसागरे यांच्या हस्ते स्मृतिशेष योगेश पंडित यांच्या स्मरणार्थ संविधान पार्कचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पालघरचे उपजिल्हाधिकारी महेश सागर तर मुंबई महानगरपालिकेचे नगर अभियंता महेंद्र उबाळे यांचा संस्थेच्या वतीने पदोन्नतीबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून सकाळ समूह वृत्तपत्राचे माजी संपादक व अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष उत्तम कांबळे यांनी कार्यक्रमात आपले प्रखर विचार मांडले. आपल्या भाषणात त्यांनी सध्या संविधान असुरक्षित असल्याची भावना जनमानसात आहे व ज्यांच्यापासून संविधानाला धोका आहे तेच संविधान मंदिरे उभारत आहेत, अशा शब्दात त्यांनी भाजपावर हल्ला केला. या कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड, निवृत्त उपजिल्हाधिकारी बी डी जाधव, ज्येष्ठ रिपब्लिकन नेते सुरेश सावंत, के डी चन्ने आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे कार्याध्यक्ष अविनाश थोरात यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बापू ढोंढरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अविनाश थोरात, प्रकाश पवार, दिलीप वाघचौडे, सुधीर जावळे, विजय भोईर, अशोक गायकवाड आदींनी मेहनत घेतली. News reporter Deepak Chande, Mashal news network.